पण फोटो काढायचे जरा असे राग रागाचे रिॲक्शन करा जरा असा हा राग. हा
एरे एरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पावसा.
हा हा. ती म्हणते हा म्हणते तू पण माझ्यासोबत भांडते, मग तुम्हाला भांडायला चांगलं जमते, भांडा मग.
नवऱ्यांसोबत सगळ्यात भांडतात.
मग जावा जावांसोबत भांडा ना, नवऱ्यांसोबत जसं तुम्हाला भांडायचं म्हणता ना तसं मग जावा जावा पण भांडा. चला गुड मॉर्निंग. बघा आज राजश्री मॅडम काय करते आणि परत आज पण साडी नेसली आहे. बघा तिला मी त्या दिवशी बोललो ना छान दिसते साडीमध्ये, तर मॅडमने आज परत साडी नेसली आहे.
हा
छान छान, thank you. अशीच छान दिसते अशीच राहा. आणि मॅडमने आज खूप म्हणजे खूप बेत ठेवलेला आहे.
आवडते.
काय काय बनवले आज सांग पटपट.
हा म्हणजे ते आपोआप झाले माझ्याकडून. गुरुवार आहे आज, मला पण माहित नाही माझ्याकडून एवढं सगळं कसं काय झालं.
हा
पंचपक्वान्न, डाळ भात, अळूची वडी आणि अजून काय बटाट्याची भाजी, चपात्या केल्यात आणि आता एक भाकर टाकायची, एक ब एक भाकर टाकायची बाजरीची आणि त्या अळूच्या वड्यांचं पीठ उरलंय.
खूप हम्म. बाबा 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 पंचपक्वान.
आता ह्याच्यामध्ये मी एक कांदा चिरून भजी पण काढणार आहे.
अरे बा, म्हणजे आता बघा आज काय काय आहे, आळूची वडी, भजी, डाळ भात, बटाट्याची भाजी, भाकरी, चपाती. आज आज खतरनाक. मला सांगितलं पण नाही बरं का, हिने डायरेक्ट केलंय डायरेक्ट. मस्त मस्त. आता हा कोणाला आवडतं नक्की सांगा.
या खायला सर्वांनी, कोणाला आवडतं असं जेवण?
आणि छानपैकी वड्या वगैरे पण केल्यात, आळू वड्या वगैरे सगळं काय तुम्हाला पाहायला भेटेलच आपल्या ब्लॉगमध्ये, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा. चला
ही आहे बाळाची दीदी आणि हिचं नाव आहे अद्विका आणि हा आहे स्वराज.
हां स्वराज सगळ्यांना माहिती, नवीन काहीतरी सांग.
ही आहे स्वराजची मोठी मम्मी आणि आम्ही स्वराजचे आई बाबा.
हां हां हां.
अजून
आणि तिचं नाव कोणी ठेवलं आद्विका?
अद्विका, तुझं नाव कोणी ठेवलं? मम्मी नाही ठेवलं,
मम्मीने काय ठेवलं डोल
<laughs> मम्मीने म्हणती.
मी ठेवलंय.
काकीने ठेवले.
काकीने नाव ठेवलं तुझं, काकीने आद्विका. चांगलं आहे का नाव? चांगलं आहे का नाव सांग?
तिला म्हणताच येत
मोठी झाली काय आवडलं?
नाही नाव चांगलं आहे का?
नाही आधी का.
ए गुड्डू सांग, नाव चांगलं आहे का?
हा का,
आद्विका नाव चांगलं आहे का?
चांगलं आहे ना? छान आहे ना?
काकीने नाव ठेवलेलं आवडलं का तुला? आवडलं का?
आवडलं ना?
हा म्हणते.
म्हण सांग बरं तुझं नाव एकदा सगळ्यांना.
मोठ्यापणी असं म्हणायचं नाही काय नाव ठेवलं काय नाही त्या काकीने.
मग ते असे म्हणून गुड्डू नाव कोणी ठेवलं काय माहिती आहे काकांनी.
मी मी ठेवले. हा खरं तसं नाही. गुड्डू नाव कोण ठेवलंय तुझं? कोणी?
हा ते बरं माहिती आहे ना तुला काकांनी, बघा की.
बघ तिने तिने बरोबर ओळखलं. गुड्डू नाव ठेवलेलं बरोबर माझं नाव सांगितलं का नाही?
हा गेले त्याच्या मोठ्या मम्मीकडे आणि आता मला थोडासा आराम भेटलाय.
हा मोठी आई, मोठ्या आईकडे गेलाय तो. मोठी आई, मोठी आई, हा मोठी आई.
बरं मोठी आई, मोठी आई म्हणायला, मोठी आई म्हणायचं ना तुला? म्हणा
स्वराज मोठी आई बोलायचं, मोठी आई.
का ग बाई, काय
कसं तोंड कसं झालंय?
नाही का?
त्याला बाहेर हिंडायला नुसतं. काय
आणि आता तो फिरतोय.
आणि ही आली गुड्डू दीदी त्याची.
कोणाले?
गुड्डू दीदी, स्वराजची दीदी.
हा, आणि दादा
दाद्या आला का? दाद्या त्या दिवशी पण नव्हता ना, आज पण नाही दाद्या.
तो त्याच्या आजी बाबा सोबत आलता.
त्या वहिनी घे नाही, वहिनी घेऊन येत नाही त्या दाद्याला, मुद्दा म्हणून आणत नाही त्या दाद्याला, माहिती आहे का?
हा
कारण तो दादा एकटाच फिरत असतो कुठं पण, त्याच्यामुळे आणत नाही.
हा, त्याला रोड माहित होते एक तर सगळे.
हा, त्याच्यामुळे घेऊन येत नाही. त्याला एकदा रोड माहित झाले का तो एकटाच जातो कुठं पण.
तो येणार लगेच
हा.
अरे रे रे रे, गुड्डीने उचलले पैसे.
काय झालं?
घे प घे त्याला, घे त्याला, घे.
धर त्याचा रुमाल.
का भरला आता लागला हसायला. ओ ओ हसत आहे काय? मम्मी काय गेल्यावर लगेच हसू येते नाही का?
काय झालं तुला रे?
हो हो आता हसत आहे मला असं कोण आले, मला कोण्या घेतले?
तो गोंधळ आवाजाने. कोणी घेतलं होतं म्हणून आतापर्यंत.
बस बस इथे चला, आपण तुमची स्पर्धा लावू. तुमची स्पर्धा बरं का, कॉम्पिटिशन,
मी नाही म्हणेन धरून.
तुमची कॉम्पिटिशन लावायची. आणि ही लगेच टपक्याने पैसे उचलले आहे ना?
हा,
घेतले ना पैसे? घेतले ना? हा
त्याला मला असं वाटतं
चला तुमची स्पर्धा चला.
सारखे
ए तुमच्यामध्ये आपण एक काम करू. ए ऐक ना राजेश्री, तुमच्यामध्ये एक गेम खेळू आपण. तुमच्यामध्ये असं म्हणजे एक टास्क आहे तुम्हाला, ठीक आहे?
हा,
तर तो टास्क असा आहे की तुम्ही आता दोघे जावा जावा आहे, बरोबर का? तर तुम्हाला एकमेकींसोबत भांडायचे, तर भांड
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी, और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं।
भांडा का भांडा.
कसं भांडायचं?
आम्हाला नाही भांडता येत.
अरे भांडा, आता तुम्हाला टास्क दिलेला आहे, तुम्ही भांडायचं पण पण भांडा ना, बघू आपण कशा भांडता तुम्ही.
आम्हाला हसता येतं.
चला जावा जावा कशा भांडतात बघू. चला
आम्हाला भांडताच येत नाही. आता चार वर्ष झाले माझ्या लग्नाला.
मी देऊ का सुरुवात करून?
आम्ही दोघे.
मी देऊ का सुरुवात करून?
हा ठीक आहे, जा बघू.
काय भांडायचं?
तर तू असं विचारू शकते की तुम्ही कशाला आले.
तुम्ही कशाला आला वहिनी?
मी आले माझ्या पोराला भेटायला.
पुढचा प्रश्न विचार ना.
मी काय विचारू?
काय
बेकार है भैया, मैं तो टूट गया, टूट गया मैं तो अब।
काय
काय विचारू?
बोल पटकन जाईल.
मला नाही येत.
का आले भेटायला <laughs> असं विचारू शकते ना तू.
का आलं भेटायला?
हे नाही मी विचारलं होतं, नाही तू विचारायचं मनाने काहीतरी.
मला नाही सुचत.
अशी भा बोलता बोलता भांडणं झाली
त्यांचा पण आहे ना तो कोणता.
नाही तरी पण तरी पण विचार.
मी कसं काय नाही
नाही नाही विचारायचं, विचार विचार.
असं कोण नाही भांडत.
गुड्डू यांना भांडता येईल ना, दोघींना भांडता येईल ना? तेव्हा खा म्हणते ती तिकडं, ती बोलती येईल भांडता.
आई बाई, ती काका सारखी.
हा ना
दुसरं काहीतरी सुचवा ना, हे काय भांड.
गुड्डू म पप्पा सोबत भांडते का मम्मी?
नाही भांड,
भांडते का? भांडते का?
मी एक कमी घेते.
हा म्हणती, हा म्हणती, ती म्हणती हा म्हणती, तू पण माझ्यासोबत भांडते, मग तुम्हाला भांडायला चांगलं जमते.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ते भांडा मग.
मग ते नवऱ्यांसोबत
मग जावा जावांसोबत भांडा ना, नवऱ्यांसोबत जसं तुम्हाला भांडायचं म्हणता ना तसं मग जावा जावा पण भांडा. चला ओके.
आम्हाला आम्ही भांडलोच नाही कधी.
नाही भांडले, आता भांडा मग. आता भांडा. फोटो काढायचे जरा असे राग रागाचे रिॲक्शन करा जरा असा, हा रागाने जरा रागाने बघा असा. हा
हे बघा आता आमचे रागाचे फोटो काढले त्यांनी स्वराजला घेऊन.
हा यांना जावा जावांना म्हणते भांडा भांडा तर भांडतच नाही.
आम्हाला भांडताच येत नाही.
ऑफ कॅमेरा लय भांडत तिने.
कधी भांडलो कधी भांडलो प्रूफ दाखवा.
ते आता मग एवढे भांडलेत का मायाला आठवत पण नाही किती वेळा भांडलेत. <laughs> बरोबर ना स्वराज?
आम्हालाच आठवत नाही.
बरोबर ना?
नाही बाया नाही भांडलो.
आई आणि मोठी आई लय भांडतात ना.
नाही नाही.
हा हा भांडत भांडत.
चला आता आम्हाला भूक लागली.
भूक लागली, चला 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 चला, भूक लागली चला.
हा चल गुड्डू. हे आमची गुड्डा कशी झाली. चला
गुड्डूनले टपकेत पैसे उचलले या सगळ्यात पहिले.
आहे का येईन ना तुम्हाला येता.
हा मग काय मला काय येतं का?
अजून खोकत आहे का हा?
नाही नाही ते लाळेचं ठसका विसका असं. आहा
आज आमच्या घरी पाहुणे आलेले आहेत, घरचे पाहुणे घरचे पाहुणे आलेत आणि ते पाहुणे तुम्हाला व्हिडिओ मध्ये बघता येईल.
हम्म हम्म.
चला
अगं बाई अगं बाई तक स्वागत आहे.
या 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 लाईट बीट लावू दे जरा, थांबा.
या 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 सर्वांना.
चला चला या या या.
चला चला.
बघा बघा बहीण भाऊ झाले.
बघा बहीण भाऊ. बहिणीने लगेच सोडला.
<laughs> लगेच बहिणी नाचायला नको भाऊ, भाऊ नको.
भाऊ बघतोय, भाऊ बघतोय.
<laughs> भाऊ बघत आहे बहिणीकडे आणि बहीण म्हणती नको नको जा तिकडच.
बहिणी नुसती लाज
बहिणी ना बहिणी नसते अशाच करतात खाऊ साडागत भावांना.
नाही लाज होती बहीण.
लाजती का? अच्छा ओके.
अजून बारीक आहे ना,
काय जे बारीक ए तू बारीक आहे का?
काय झेंडा लावते काय?
बारीक आहे काय का? ए
बोलायचं जरा टमाटामा ढम्मे.
आता माझी जगत बघ मोठी काकी कशी बोलती. आता जरा मोठ्या काकी सारखं बोलायला शिक ना जरा.
इथं राहत्याच्या मस्तीला म्हणलं
<laughs> इथं राहिलं बोलायला शिकन का ती तुझं बघून का?
शिकन मग. हम्म काकी लय बडबड करते.
<laughs> ए गुड्डू काय करीत होते? हा
त्याला बिस्किट दाखवायचं तर त्याला कागद दाखवत होती स्वराजला.
हा काय कागद दाखवले ते का?
तुझ्या बहिणीने तुला कागद दिलाय खायला
हा का बघा बिस वा म्हणा जाऊ दे, कागद दिलाय ना प्रेमाने घ्या, कागदच घ्या.
आणि त्यांनी घातलाय
बिस्किट काय करीत आहे?
काय दे बरं त्याला बिस्किट म्हणा तर बिस्किट
दे ना उघडे खाते का काय?
मन गुड्डू मन म्हणा दर बिस्किट मन
तोंडात घालीत आहे का?
दे ना
मन मन
ते ताट तिथलं
हे दे
गुड्डू मन
दे ना.
बिस्किट दे.
लई येडी पोर आहे.
काय शिकवलं तुला शाळेमध्ये सांग लवकर चल. एक वन टू थ्री फोर येतं का तुला? इकडे बघून बोल इकडं. हा बोल, वन टू थ्री बोल.
One two
किती पर्यंत येतं? नीट बस, नीट नीट उभी राहा. किती पर्यंत येतं तुला आधी ते सांग. किती पर्यंत येतं
झोपून घे.
बोल बरं. हा बोल.
one two three four five Six seven eight nine
पाहिजे
येतोय ना?
ten.
Ten ten पर्यंत येतं का?
अवतार तरी भारी पण अवतार केलाय.
परत बोल, परत नीट एका जागेने इकडं बघून बोलायचं बा इथं. हां, मोबाईलमध्ये. हां, बोल आता.
One two three four five six seven eight nine ten.
Okay, ten. अजून काय येतं? पोएम शिकवलं का? पोएम गाणं नाही शिकवलं का? गाणं गाणं बोल ना.
गाणं म्हण ना, ये रे ये रे पावसाचं.
म्हण ये रे रे पावसा बोल बोल बोल.
म्हण बा म्हण.
मांडी घालून मस्त पटापटा म्हण.
हुशार आहे ना तू? हुशार आहे ना?
मै जायचं आपला दिवस गेलाय.
हुशार आहे ना? बोल पटकन चल.
एरे एरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
हां हां, वा वा वा, गुड
अरे वा
पुढं पुढं अजून
गुड गुड.
छान.
अजून पुढं.
अजून अजून?
अजून आहे पुढं?
नाही.
ए ग ए ग सरी.
हम्म
तुझे मडके भरी येत ना?
हां बोल मग, ते इकडे बघून बोल. हां बोल.
एक एक सळी तुझे मके बळी थळ गेले धाव
पैसे गेले वाहून, असं आहे का?
<laughs> काय नक्की मडके का पैसे?
अगं पिच पिचली बाई वांगडी लय भारी
पैसे वाहून जातात का मडके वाहून जातात सांग. इकडे बघ गुड्डू.
पप्पा लावायचं.
ए, पैसे वाहून जातात का मडके वाहून जातात सांग सांग.
डान्स करते का?
मडके.
ओ तिला डान्स पण येतो.
मडके ना? मग मी चुकलो मग काय?
येतो ना गुड्डू डान्स? पिचली माझी बांगडी कर बरं, दाखव ना करून दाखव.
कर बरं डान्स. ठीक तिकडे थांब, डान्स कर चल. दाखवले चल आम्हाला दाखव चल.
छान आहे आमचं गुड्डा.
गाणं लावा, काठी लावा पहिला.
मग ल लगेच गुड्डूला मग चॉकलेट बरं का.
मग मी तुला आहे ना ती एक उशी आणणार आहे. एबीसी नाही लावाय लागन का?
हम्म.
लावाय लागन गाणं. माझा फोन दे काकाकडं. ओ पिचली माझी बांगडी हे टाईप करावं.
तोच मग कॉपीराईट येईल ना मग आपल्याला.
ते कट करू आली त्याला नाचायला तर लागेल.
ओके, आपण मग हे करू. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
कुठं करती, खाली का वर? खाली का वर बाई? खाली करणार का वर?
वरती ना, वरतीच कर नाही
वर इथं बेडवर.
हा मग वर.
काकडे.